कृषी महाविद्यालय अकोला येथे कृषी क्षेत्रातील संधींवर व्याख्यान व चर्चासत्र संपन्न. कृषी विद्यालय अकोला येथे दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता कृषी क्षेत्रातील संधी, भूतकाळ, वर्तमान व भविष्य या विषयावर व्याख्यान व चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी माजी विद्यार्थी तथा कृषी शास्त्रज्ञ व कृषी उद्योजकांना निमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रमुख वक्तव्यांपैकी डॉक्टर मंगेश दुधे, प्रधान वैज्ञानिक, भारतीय तेल बिया संशोधन संस्था, हैदराबाद यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत कृषी क्षेत्रातील भूत व वर्तमानातील स्थितीवर प्रकाश टाकला. तसेच भविष्यातील संधींचा शोध घेण्यासाठी कठोर परिश्रम व योग्य दिशा यांचे महत्त्व स्पष्ट केले. डॉक्टर दुधे यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक व व्यावसायिक प्रवासाचा अनुभव सांगत प्रोत्साहित केले. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रातील कृषी विद्यार्थ्यांनी शास्त्रज्ञांच्या श्रेणीत आपले योगदान वाढवावे यासाठी परिश्रमाची तयारी ठेवली पाहिजे. तसेच भविष्यातील संधीचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देत कृषी क्षेत्रात संशोधन व उद्योजकतेसाठी असलेल्या विस्तृत संधीबाबत माहिती देण्यात आली. या चर्चासत्रामुळे विद्यार्थ्यांना कृषी क्षेत्रातील वेगवेगळ्या संधीची आणि आव्हानांची समज झाली. कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक, संशोधक व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.